सन्मान्य कृषी मंत्री श्री दत्ताभाऊ भरणेजी, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी, राज्यमंत्री योगेश कदमजी, आपले मुख्य सचिव श्री राजेश कुमार, या कार्यक्रमाकरता विशेष उपस्थित झालेल्या MS Swaminathan research फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सौम्या स्वामीनाथन, टाटा मोटर्स फाउंडेशनचे CEO Shri Vinod Kulkarni, Shri Eknath Dawale, Shri Vikaschandra Rastogi, Shrimati Ashwini Bhide, Shri Shikhar Pardeshi, Priya आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की दोन अत्यंत महत्वाचे MOUs आज आपण केले आहेत. विशेषतः MS Swaminathan research foundation सोबतचा जो MOU आहे, हा शेतीशी निगडीत आहे आणि शेतीसोबत जे आमच्या महिला शेतकरी आहेत त्यांच्यावरही एक विशेष फोकस निर्माण करणार आहे. मला असं वाटतं की शेतीच्या क्षेत्रावर आपण खूप कार्य करतो आहोत, नवनवीन प्रयोग करतो आहोत, पण विमेन फोकस्ड अशा प्रकारचा विचार अद्याप तरी आपण फारसा केलेला नाही. आणि मला असं वाटतं की शेतीमधला विमेन वर्कफोर्स आणि विशेषतः महिला शेतकरी हा एक अत्यंत महत्वाचा घटक आहे की ज्याचा वेगळा विचार करून आपण शेतीमध्ये त्यांची उपयोगिताही वाढवू शकतो आणि त्यातनं एकूणच अर्थव्यवस्थेला आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चांगल्या प्रकारे चालना देऊ शकतो. आणि अर्थातच आज न्यूट्रिशन सिक्युरिटी हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे जो आपण याच्यामध्ये त्याचा विचार करतोय, कारण आपल्या देशामध्ये वेस्टिंग, स्टंटिंग सारखे जे मुद्दे आहेत, महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यातही त्या बाबतीतली प्रगती आपण फार काही साधू शकलो नाही आणि त्यामुळे न्यूट्रिशन हा त्याच्यावरचा एक अत्यंत महत्वाचा उपाय आहे की ज्यातनं शेतकऱ्यांनाही आपण फायदा देऊ शकतो आणि येणाऱ्या आपल्या पिढ्यांनाही त्याचा एक फायदा होऊ शकतो. आणि म्हणून हा मला असं वाटतं अतिशय उत्तम अशा प्रकारचा एक MOU आहे. मी डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी हा इनिशिएटिव्ह महाराष्ट्र सरकारसोबत सुरू केला. विनोद कुलकर्णीजींनी या ठिकाणी त्यांचा जुना अनुभव देखील सांगितला आहे. टाटा मोटर्स फाउंडेशन हे गेले अनेक वर्ष महाराष्ट्र सरकारसोबत अतिशय परिणामकारक अशा प्रकारचे वेगवेगळे इनिशिएटिव्ह करत आहेत आणि निश्चितपणे केवळ कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून नाही, तर एक रिस्पॉन्सिबल इन्स्टिट्यूशन म्हणून टाटा मोटर्सनी आमच्यासोबत काम केलेलं आहे. आणि आजही जो आपण एमओयू केलेला आहे, एक प्रकारे हा एमओयू एक टेम्पलेट तयार करणारा एमओयू आहे, कारण या 63 ग्रामपंचायतीत किंवा 100 गावांमध्ये परिणामकारकरित्या काम केल्यानंतर निश्चितपणे त्यातनं एक कॅपॅसिटी आपल्याकडे तयार होणार आहे की याला आपण स्केलअप करू शकू. त्याचे लर्निंग्स आपल्याकडे असणार आहेत. त्या लर्निंग्सच्या आधारावर तो कशा प्रकारे पुढे आपण इम्प्लिमेंट केला पाहिजे, स्केल केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्याच्या माध्यमातून मिळणार आहेत. आपण व्हीएसटीएफच्या माध्यमातून देखील बघितलं की गावामध्ये सगळ्या योजना देखील आहेत आणि त्या योजना साकारण्याची मानसिकताही आहे. फक्त ज्या मिसिंग लिंक्स आहेत, त्या मिसिंग लिंक्स जर योग्य प्रकारे आपण कॅपॅसिटी बिल्डिंगच्या माध्यमातून उभ्या केल्या तर गावाचं परिवर्तन आणि एक सस्टेनेबल डेव्हलपमेंटकडे गाव नेणं, सस्टेनेबल इन्कम्सकडे गाव नेणं, पॉवर्टी किंवा गरिबी कमी करणं, या सगळ्या गोष्टीत आपण अतिशय वेगाने काम करू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हा खूपच महत्वाचा ग्रामविकासाच्या निमित्ताने चांगला एमओयू आहे. आमच्या ग्रामविकास मंत्र्यांनी त्या ठिकाणी मिशन ऑलरेडी सुरू केलेलं आहे, मिशन आपलं चाललेलं आहे आणि समृद्ध ग्राम हे आपलं जे मिशन आहे त्या मिशनलाच पुढे नेणारा अशा प्रकारचा हा एमओयू असल्यामुळे निश्चितच मला असं वाटतं की त्यातनं आपलं जे पुढचं मिशन आहे ते डिझाईन करताना आपल्याला त्याचा एक वेगळा फायदा होईल. आणि म्हणून मी या दोन्ही खात्याचे मंत्री आणि सचिव यांचे मनापासून आभार मानतो. हे सगळं स्टिअर करण्याकरता प्रियानी खूप सगळ्यांशी कोऑर्डिनेशन करून आणि इथपर्यंत हे सगळं आणल्या म्हणून त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि या दोन्ही एमओयूज करता मनापासून शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.